पूर्वी अनेक कुटुंब सेवेत असलेला कर्ता पुरुष किंवा स्त्री गमावून अंधारात चाच पडत, पण शासनाने ह्या अंधारात आशेचा किरण आणला आहे. शासनाने अनुकंपा नियुक्तीत बदल घडवून पारदर्शकता आणि वेग आणण्यासाठी प्रचंड मेहनत घेऊन नवीन अनुकंपा धोरण आणले आहे. आता आपण ऐकूया काही कुटुंबांच्या प्रातिनिधिक कहाण्या.
नमस्कार, माझे नाव तृषाली वसंत भील व माझे वडील वसंत बालू भील हे सावंतवाडीमध्ये कृषी पर्यवेक्षक म्हणून कामाला होते. त्यांचे 2021मध्ये कोविडमुळे दुःखद निधन झाले व माझ्या आईचे सुद्धा 2024मध्ये निधन झाले. यामुळे माझ्या बहिणीचे व माझी जबाबदारी माझ्या खांद्यावर होती. माझ्या वडिलांचे निधन झाले होते त्यावेळी मी 14 वर्षाची होती व आता सज्ञान असल्यामुळे महाराष्ट्र शासनाने व जिल्हा अधिकारी सिंधुदुर्ग यांनी माझी दखल घेऊन मला नोकरी देण्याबाबत मी यांचे खूप खूप आभारी आहे.
नमस्कार, मी आदर्श शशिकांत पाटील. माझे वडील यांचे 2021मध्ये दुःखद निधन झाल्यावर माझ्या कुटुंबावर आर्थिक संकट आलं होतं आणि खूप प्रश्न उपस्थित झाले. मी तेव्हा 10वीमध्ये होता, तरीही मी माझं डिप्लोमा शिक्षण कंप्लीट केलं आणि आज मला अनुकंपा तत्वावर अपॉइंटमेंट लेटर भेटते आहे, कोणताही प्रकारचा त्रास न होता. यासाठी मी माननीय मुख्यमंत्री महोदय आणि प्रशासन यांचे आभार व्यक्त करतो. यामुळे मला खूप मोठा आधार भेटत आहे. धन्यवाद.
मी श्रीमती जीवनकला भाविक करकाळे, मुक्काम पोस्ट कनेरी, तालुका जिल्हा गडचिरोली. माझे मयत पती पोशी भाविक भैराम करकाडे हे एरकड येथे पोलीस विभागामध्ये कार्यरत होते. त्यांच्या निधनानंतर आर्थिक तंगी तसेच एक मानसिक मनस्थिती सुद्धा खूप खराब झालेली होती आणि अशा वेळेस काय करावं हे सुचेनासं झालं होतं. अख्खं आईकडच्या कुटुंबाची आणि पूर्ण सासू सासऱ्यांची जबाबदारी सुद्धा माझ्यावर आलेली होती. शासनाने जो अनुकंपा नियुक्तीचा कार्यक्रम राबवला, आज जो 150 दिवसाचा मुख्यमंत्री साहेबांनी कार्यक्रम राबवला, त्याच्यामुळे आज एक नवी आशेची किरण जागलेली आहे आणि त्याच्यामुळे मी खंबीरपणे पुढे भविष्य आपल्या मुलाचं चांगलं घडवू शकते याची जाणीव मला निर्माण झालेली आहे.
संकटात सापडलेल्या कुटुंबांसाठी हे धोरण आशेचा दीपस्तंभ ठरत आहे. ही आहे आपल्यात नसलेल्या कर्मचाऱ्यांप्रती शासनाची कृतज्ञता. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या 150 दिवस कार्यक्रमांतर्गत 5000 अनुकंपा नियुक्त्यांबरोबर 5000 लिपिकांच्या नियुक्त्यांचाही कार्यक्रम हाती घेण्यात आला आहे. हा आहे एक दिलासा. संकटाच्या काळात शासन सदैव तुमच्यासोबत उभा आहे.